चल लवकर छत्र उघड पटक्या बर आज कोणाचा वायदा उतरले का बा उतरतो छत्र बा उदर धरली ना हे काय हे पाहिलं इकडं पण बाबा कोणाच पोळी वच आपली हॅलो नंतर येऊ मान तुमच्याकडे वच हा निघणार आहे ना नाही नाही तर छत्र बा उदर हा बर हे काय धरली ना

आता कोणाकडे चालत पहिल्यांदा चालतंय तिच्याकडे तिच बरोबर हा चाल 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 तू कुठं चालला चाल छेत्राडवाच्या उदरली काय मारू खाली करून टाकेल जास्त दुसरा मारू बर बर ठेवून टाकेल मी व्यवस्थित राहायचं सावकार चला चला सावकार

सावकार नमस्कार नमस्कार बोला सावकार आता तुम्ही राणा चोरीच्या बारा कळत नाही तुम्हाला वसुली वसुली वस आजचं वायद होत का सावकार खायला मग मी काय करत हे बघा उत्पन्न परिस्थिती लय व्याखरे

भांडवल दिलच शेतीला उत्पन्न दोनच गाय घ्यायचे ना तुम्हाला तुम्हाला पुढच्या वर्षी कागद करून देतो ना मी येईल नागरिक वसुलीला त्याच्यामुळे आपली वसुली वाईला मी वसुली म्हणते सावकार आमचा तो खालचा टुकडा ना त्याचे कागदपत्र तुमच्याकडे घ्यायला

कधी आता मग सावकार तुम्हाला म्हणते आंड्याचे पप्पा आंड्याचे पप्पा तुम्ही ऐकती नाही का तुला मी सकाळीस सांगितलं ना बाराला लाईट ला, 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 आलं की मला अगोदर जेवारी भरायची म्हणून हा जेवारी भरली टमाट्याचे रोप लावले अहो ते जवारीचं नाही द्या आधी त्या सावकारा क जायचं होतं ना हाँ. चला ना पाठक्या रे हे देखू फेकून इड मग ते घेतलं ना टाकून ती आणि इथं गा वावरत त्यानं कचरा होतो घरी घे तुमच्या साखर माहाग ना कधी बर आता आज बोलेल आहे का सावकारांनी तुम्ही मला सकाळी काय म्हणले नाही काम त्याच्याकडे पण आपण जाऊ म्हणले तुमच्या काय खरं सांगू का मला ना म्हटलं का थर काटा येतो बर मला तर वाटतं जीव देऊन टाकवा माझी अजिबात हिंमत नाही राहिली कर्ज घ्यावा आणि फेडावा म्हणून ते मग आता काय करायचं टाकायचं तुला हिंमत असेल ना नाहीतरी मी मेलो ना कर्ज घेऊन तुलाच फेडावं लागेल बरं

आता सख्या राहिला ना सख्या सख्याचा सख्या सख्या त्याच्याकडे चार लाख झाले लेऊ चार लाख झाले व्याजाचं हा सगळं टोटल काढली बाई हा आठ लाख चार लाख झाले हा आणि ते या काय टोटल मारून घ्या किती बर पैसे किती वाढले बस खाल व्याज नमस्कार काय पैसे लागत होते माझ्या अंड्याच शिक्षण करायचंय मला आहे ना दहा लाख रुपये लागत या कळा अहो माझा अंडे आहे ना तो डॉक्टर की पास झाला परंतु त्याला दुसऱ्या देशात आहे आणि मोठा डॉक्टर बनवायचा मुलाचं नाव अंडे ठेवले काय हा बरोबर आहे आणि तो अंडे आम्ही दोघांनी असा हुशार केला पहिली असताना त्याचा अभ्यास करून घेतला खूप शिकवला तर एवढी कृपा करा दहा लाख रुपयाला नाही म्हणू नका ना तो डॉक्टर झाला का तुमचे तेवढे तेवढे पैसे देऊन टाक द्याल का मग विचार याला द्यायला काही नाही दोन मिनटात तुझं काम तू पर... कर रे व चुलीला एवढ्या सांगितल्या काय कर व चुलीला तिला तुला सांगितलं तेवढं कर म्हटलं ना तुझ्या हिशोब काढत राहते हा चालू हि दहा लाख लागे बघा सावकार लय उपकार होतील हो प्रपंच तुम्ही कशावर देणार मग माझा मुलगा डॉक्टर नक्की होईल का बरोबर आहे ना लय हुशार आहे आमचा अंड्या अंड्या हो साहेब तो ये ना सावकार आमचं ना का समजू तो अंडा तुमचाच आहे असच समजा तुम्ही असं समजा का तुमचाच मुलगा आहे आणि तो दुसऱ्या देशात पाठवणार आहे तुम्ही मा का अंडे नाही ना मा परत आव... ना आमचं सांभाळायचं का आमचं सांभायचं बघ तुमचं समजून काम करा तेवढ तसे काय होत खराब तर रक्कम लय माहिती होते मी अह तेवढाच खर्च येतो ना दुसऱ्या देशात पाठवायचा डॉक्टर केला तेवढाच खर्च येतो म्हणून आम्ही ना वाटत

तू इथून बस इकडे बाय बरोबर बसली आता खाली बसू कावढी कृपा करा किती लागला काय दहा लाख रुपये दहा लाख रक्कम लई मोठी

का वावर इकून पैसे देऊ म्हणा बोल बोल सावकार जसा आमच्या आंड्याचा जन्म झाला आणि तो पाच वर्षाचा झाला आणि जस त्याला घातलं ना कुठं पहिली पहिली शाळेत मध्ये घातला ना वर्गात तस तुम्हाला सांगा ते तो पार डॉक्टर परीक्षेला जाऊ असतो एकही टाइम ना बसले झाला हो का लय हुशार आहे तुमचा अंड्या हुशार आहे आणि आमचा अंड आहे ना तुम्हाला सांगते डॉक्टर झाल्याशिवाय राहणारच नाही जाला। मी पैसे देईल मी का तुला अंड्याच्या बरेच डॉक्टर वैल त्याच्या पैसे देत नाही मी माझ्या आठे राहते हे बघ पहिले आठाशी राहील तुला पहिला वाय द्यायला मी काहीच म्हणणार नाही तर तुला मी एक चार वायदे देऊ शकतो तुला चार वायद्यात पैसे जर नाही आले तर तुला डायरेक्ट घुसळून माघारी आणेल दोन भांडी करायला

अहो तुमची पैन पै चुकती करील पण अशी काही आड घालू नका अहो तो माझा अंड्या आहे ना तो माझा अंड्याच तुम्हाला पेढे बी आणि पार्टी पण देईल पैसे सगळे फेडून टाकेल असं नका करू हे तुम्हाला आंड्याचे कचरा ते अंडीशी घेतले तो पेढे तूच खाय तो अंड्याचे मला काय करे तु अंड्याचे पेढ्याशी मी सांगतो ना नक्की पैन पैस चुकती करेल ना असं नका आड घालू हे फक्त बाईला पाहून पैसे देऊ राहिले बाई जबाबदार राह आता असेल तर मी पैसे देणार आहे

डोक्याला ताण येत तुम्ही झाले बहिरे अरे बोल मा, ना मग महत्त्वाचा विषय आहे ना नाही सावकार देऊ राहिला पैसे हा का देऊ राहिला ना देऊ राहिला पण फेडले पाहिजे फेडू ना फेडू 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 जाऊ का मग मी घरी हा घरी जातो मला पाणी भरायचं तू घेऊन ये पैसे मग असं करते का हा थांबा ना सांगत जाऊ ना जाऊ गं सावकार दे ना मग हा करा ना एवढी कृपा हा एवढी कृपा करा आमच्या भाई चाल करा चल नाही चल राहते चल तू करा चल तुला पैसे देतो काढून पैसे घेऊन मोजून घेऊन येतो पैसे त्याला काल पाठी ती मी तुला म्हणून पैसे जोर आले त्याला दिसना दिसना ऐकायला येत नाही काय म्हणत काय नाही काय बर चला, चला।, चला। चाल मध्ये बर चालव मी तू इकडे था मी तर बसू का पण बसू का मी पण तास लागला अजून

मस्त नाही येतो धावला पटापट बसतो मी नाय नाय बसतो नका सावकार नाही थांबे तुम्हाला पैसे हा नाही शेवटची आठ लक्षात ठेव सावकार तुमचं पाय पडत आहे ना पैशाला घेऊ लागा हो तुमच्या अंड्याचं काय ते करून जाईल

ઉત્પન્ન નહીં પીના ગંગાર પીના